ताज्या बातम्यांचे अपडेट्स पाहण्यासाठी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
पंढरपुरातील जिजामाता आणि पद्मावती ही दोन्हीही उद्याने बंद असून नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे संपूर्ण उद्यानातील झाडे नष्ट झालेत. तर याच उद्यानावर लाखो रुपयांची उधळपट्टी देखील झाली आहे. या नष्ट झालेल्या उद्यानामुळे मात्र बालकातून संताप व्यक्त होत आहे.
पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्याने दर्शनासाठी दररोज हजारो भाविक इथे येतात. त्यामुळे पंढरपूर हे यात्रेकरूंच्या जीवावर जगणारे गाव म्हणून पंढरपूरला ओळखलं जातं. त्यामुळेच पंढरपुरात कुठेही रिकामी जागा शिल्लक राहिली नाही. परंतु मागील काही वर्षापूर्वी नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी जीवन सोनवणे यांनी पंढरपुरातील नागरिकांना मोकळ्या हवेचे ठिकाण म्हणून लहान मुलांना खेळण्यासाठी पर्याय म्हणून शहराच्या मध्यवस्तीत म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जिजामाता उद्यान उभारले, तर उपनगरातील लोकांसाठी पद्मावती उद्यान उभारले. परंतु नगरपालिकेच्या इच्छाशक्ती नसलेल्या सध्याच्या अधिकाऱ्यांच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या कागदी नियोजनामुळे या उद्यानावर केवळ खर्च झाल्याचे दाखवण्यात आले. परंतु या उद्यानातील अनेक झाडे जळून गेली, तर खेळणी गंजून गेली, तर तर काही खेळणी चोरीला गेलीत. अशा ठिकाणी आता मुलांना आणि नागरिकांना येणे धोकादायक झाल्याने नागरिकातून आणि मुलातून संताप व्यक्त होत आहे. वास्तविक उद्यानाची देखभाल करणाऱ्या कंत्राटदाराची चौकशी होऊन या नष्ट झालेल्या उद्यानाची भरपाई घ्यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. पंढरपूर शहरातील मध्यवस्तीमध्ये असणारे हे जिजामाता उद्यान मागील अनेक दिवसापासून कोरोना काळामुळे बंद होतं, खरं आहे. परंतु बंद असताना देखील नगरपालिका या उद्यानावर खर्च करत होती. या उद्यानामध्ये खर्च करत असताना देखील या उद्यानातील सगळी झाडं जळून गेलेली आहेत. तर अनेक ठिकाणी मोठमोठे गवत उगवल्यामुळं अनेक खेळणेसुद्धा गंजून गेलेली आहेत. या गंजलेल्या खेळण्यामध्ये लहान मुलांनी कसा खेळ खेळायचा हा गंभीर प्रश्न पंढरपूरकरातील बालकामध्ये उभारलेला आहे. त्याचबरोबर या प उद्यानामध्ये असणारी रेल्वेचा विभागसुद्धा हा पूर्ण झाडेनं गवताने व्यापलेला आहे. यामध्ये अनेक प्रकारची कचरा, घाण आणि अस्वच्छता मोठ्या प्रमाणात दिसून येते. या भागात असणारी सगळे झाडं जळून गेलेत, गवत जळून गेलेलं आहे. त्यामुळे ही जिजामाता उद्यान म्हणजे नष्ट झालेलं उद्यान आहे. या उद्यानामध्ये सध्या कुठल्याही मुलांना खेळता येत नाही, कुठल्याही नागरिकांना मोकळ्या हवेचं ठिकाण म्हणून फिरता येत नाही. परंतु नगरपालिका अशा उद्यानावर मोठ्या प्रमाणात लाखो रुपये खर्च करते, परंतु या नष्ट झालेल्या उद्यानाचा पंढरपूरकरांना काही उपयोग नाही. हा खर्च कागदी असू कागदी दाखवला जातो आणि नियोजन मात्र शून्य असतं. नगरपालिकेतले सत्ताधारी असतील, अधिकारी असतील, केवळ मोठ्या घोषणा करतात, परंतु उद्यान मात्र पूर्ण नष्ट झालेलं आहे. त्यामुळे पंढरपूरकरांची ही गैरसोय नगरपालिकांनी टाळावी आणि खर्च करत असलेल्या या कंत्राटदारावर, पोचलेल्या कंत्राटदाराची चौकशी करून, ही जळलेल्या झाडाची चौकशी करून त्यांच्यावरून नुकसान भरपाई काढून करून घ्यावी अशी मागणी पंढरपूरातील नागरिकातून होत आहे.
पंढरपुरातील आईस शौकीनांसाठी आजीज आईस फॅक्टरी घेऊन आले शुद्ध आरो पाण्याचे आईस क्यूब. इम्पॉर्टेड मशीनद्वारे बनलेले आईस क्यूब वजनावर योग्य दरात मिळण्याचे पंढरपुरातील एकमेव ठिकाण आजीज आईस फॅक्टरी. त्याचबरोबर रुबिरात शुद्ध जल योग्य दरात पाण्याचे कॅन मिळेल. आमचा पत्ता आजीज आईस फॅक्टरी, गाताडे प्लॉट, भाजी मंडईजवळ, पंढरपूर.